तो आणि गुरु कर्जतच्या मैदानात गाडी फायनलला पळाली.
कर्जत मैदान हेच आमचं आठवणीतलं सगळ्यात महत्त्वाचं शर्यत आहे.
पायऱ्यासाठी भरपूर अडचणी आले, म्हणजे आधी बैल तर कोणी कोणा देतच नव्हतं.
आता आमच्या गुरुला सतरा लाखापर्यंत मागणी आली होती. अजून अपेक्षा आमच्या थोड्या आहे, बघू.
अ, नमस्कार शेठ, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. नाव प्रतीक वसंत पगार, गाव खडकओझर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
अ, या बैलगाडा क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली किंवा मग या बैलगाडा क्षेत्रात आपण कसे कसे आकर्षित झाला?
बैलगाडा क्षेत्रात आमच्या जुन्या आजोबांपासून हा खेळ आहे आम्हा आमच्या घरात, जसे आम्ही जन्माला नव्हतो तसे, आणि आम्हाला मग तसेच घरातल्यांच्या आवडीपासून आमची आवड तयार झाली.
काय सांगशाल पुढं हा नाद तुम्ही असंच जोपासाल का किंवा तुमची ही पिढी याच्या पुढची नंतरची पिढी हा नाद हा करेल?
नादा आमचा कायम चालू राहणार.
कसा आपण नाद
घरच्या सगळे नादात आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही, सगळे सपोर्ट करतात.
म्हणजे घरच्यांनाच नाद आहे.
घरचे फार म्हणजे आमच्या आजीपासून तर सगळ्यांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांना नाद आहे.
आता आम्ही असं बऱ्याच ठिकाणी ऐकले का घरातून असं पाहिजे असा प्रतिसाद भेटत नाही या नादाला.
नाही आम्हाला प- प्रतिसाद आहे आमचे सगळेच, म्हणजे सगळ्यांना बैलावर जीव पण आहे आणि सगळे नादाला काही अडचण नाही.
काय सांगशाल पहिल्याचं नाव?
बैलाच नाव गुरु. त्याला आधी बनवायला भरपूर दिवस लागले आम्हाला. तो आणला तेव्हा ब- एकदम बारीक वासरू होता. नंतर त्याला बनवला आम्ही, नंतर मग सुरुवात केली. आता बैल दीड वर्षापासून फुल पळतोय. साधारणतः तीन वर्ष वय असेल त्याचं.
तीन वर्ष. आता किती दाती असेल साधारण?
दोन दाते.
कुठं कुठं शर्यती गेल्या आतापर्यंत?
बैल सगळीकडेच पळाला. गोड्या बैला तर आमच्याकडे सगळ्या भागात पळाला. नंतर सातारा साईडला भरपूर बैल पळाला, सगळीकडे बैल पळाला.
सातारा छकडीला गेले होते तुम्ही?
सातारा चकडीत गेलो होतो,
काय कसं कोणत्या मैदानाला गेले तिकडे म्हणजे?
कर्जतच्या मैदानाला गेलो होतो, तिथं गाडी फायनलला पळाली.
कोण होता ड्रायव्हर, कोण होतं, कसं
ड्रायव्हर नेवाशाचा आमचा अख्तर ड्रायव्हर होता.
काय हो, काय बदल जाणवलं इकडे तुम्हाला आपल्या नाशिक भागातली घोडा बैल शर्यत आणि तिकडची छकडी शर्यत, काय बदल जाणवला तुम्हाला नेमकं?
काय तिकडे नियोजन भारी असतं.
आणि आपल्याकडे मग
आपल्याकडे लोक ऐकते नाही आता, सगळे मध्येच आता ऐकते नाही ते.
बाकी
तसं त्यांचं नियोजन, ते नियोजन एक नंबर.
कसं बक्षिसं वगैरे कसे असतात तिकडं, आपल्याकडे कसं असतं?
बक्षीस बिक्षीस एक नंबर. बक्षीस काही नाही बाहेर आता बैल पण नामांकित राहत सर्व. आणि तसं काही नाही, जिथं गाडी आली नाव आलं तिथं पळायचं. मला इकडूनच पाहिजे आणि तिकडून असं नाही तिकडं.
काय मग कोणती शर्यत आवडती, म्हणजे कोणतं काय वाटतं बुवा तिकडची शा- शर्यत जास्त आवडली की तुम्हाला की आपल्या इकडची?
नाही, तिकडचीच आवडली. तिकडं नियोजन बियोजन भारी. आपल्याकडे बी काय अडचण नाही, पण मग सध्या नियोजन भारी तिकडं.
पायरा वगैरे, पायऱ्यासाठी काही काही अडचणी आल्या का आतापर्यंत?
पायऱ्यासाठी भरपूर अडचणी आले, म्हणजे आधी बैल तर कोणी कोणा देतच नव्हतं. मग आम्ही आमची घरची गाडी पळवली, गाडी फायनलला पळवली, तेव्हापासून भरपूर जणांचे आम्हाला फोन येतात.
हो का? काही मागणी वगैरे आली असेल ना आतापर्यंत तुम्हाला?
मागणी आली आधी त्याला मागणी भरपूर आली, भरपूर जणांनी मागणी केली.
काय हो, कशी मागणी आली काय नाही काय?
सतराची मागणी आली, सतरा लाखाची.
सतरा लाख रुपये.
हम्म.
मग काय विचार केला का नाही द्यायचा?
काय अजून काही विचार नाही, बघू आता.
किती दात आहे सध्या आता?
दोन दात आहे ना.
आणि आता तुम्ही इथे सांगते कर्जतला गेलो होतो छकडी मैदानाला, कोणता बैल होता त्यासोबत पळायला?
त्याला जोडी लोणीचा वासरू होता, आदत होता वासरू, आदत आणि दोन दातची गाडी पळाली फायनल.
गाडी कोणाच्या नावाने पळते मग आपली?
गाडी आपली केदराई माता, गावातली गावदेवी आपली प्रसिद्ध, गावदेवीच्याच नावाने गाडी पळते, केदराई माता प्रसन्न.
मग त्या दिवशी त्या मैदान कोणाच्या नावाने पळाली?
त्या दिवशी ते लोणीचं पण वासरू आहे ना, त्यांची म्हसोबा महाराज प्रसन्न आणि केदराई माता प्रसन्न अशी दोन्हीच्या नावाने गाडी पळते.
तिथं बक्षीस कसं मिळालं त्या दिवशी आपल्याला?
बक्षीस आपला फायनलला काय, आपली गाडी थोडी हातात राहून गेली, लेट सुटली हातातून, सातवा नंबर आला आपला.
हम्म, हम्म. सातवा नंबर म्हणजे गुलालाची मानकरी झाली.
हम्म. हा फायनल गुलालाची मानकरी, आठ गाड्या होत्या.
काय बक्षीस होतं त्या दिवशी सात क्रमांकाला?
सातव्या नंबरला तिथं तेहतीस हजार रुपये बक्षीस होते.
आणि मग पहिलं कसं, दुसरं कसं?
पहिलं तीन लाख रुपये बक्षीस होतं, दुसरं दोन लाख होतं.
कर्जतचं आपलं ते निंबाळकर ते त्यांचे
नाही नाही, रोहित दादांचं होतं, रोहित दादा पवार त्यांचं मैदान होतं.
रोहित पवारांचा. हां हां.
रोहित दादा पवारांनी घेतले महाराष्ट्र केसरी का?
महाराष्ट्र केसरी.
हो का. मग आतापर्यंत छकडीत किती मैदान खेळलाय तुम्ही?
छकडीत पाच सहा मैदान खेळलो, मग प्रत्येक वेळेस बैल गट पास आहे.
कोणकोणते मैदान होते ते?
तिकडे फलटणला दोन मैदानात पळवलो, एकदा तो फलटणचा तिकडचा सासवडचा सोन्या म्हणून बैल हाकला, त्याच्यात पण चांगली गाडी पळाली.
हम्म, हम्म.
बाकी इतर वेळेस आपली घरचीच गाडी पळाली, त्या लोणीच्या वासराची आणि गुरुची, पुष्पा नाव आहे त्याचं. हम्म.
दादा, गुरुच्या आठवणीतील शर्यत किंवा गुरुच्या गुरुची न विसरता येणारी शर्यत ही कोणती?
गुरु आम्ही सातारा साईडला पहिल्यांदाच गेलो होतो आता कर्जतच्या मैदानात. त्याला जोडी आमचे काकांचे मित्र, म्हणजे आमचे फॅमिली मेंबर म्हटले तरी चालतील, विजय आप्पा मस्के असं त्यांचं नाव आहे. त्यांचा आदत वासरू म्हणून पुष्पा पळतो तो आणि गुरु कर्जतच्या मैदानात गाडी फायनलला पळाली. ती आमच्या आयुष्यातली सर्वात याची.
म्हणजे तुम्हाला वाटलं नव्हतं आपण इथं नंबरात राहू बुवा.
नाही, आम्हाला वाटलं नव्हतं, म्हणजे गाडी फायनलला पळेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, फायनलला राहील बा असं. पण गाडीनी स्पीड एक नंबर लावला, वासरू एक नंबर पळाला, डावीला पळतो गुरु उजवीला, एक नंबर वासरू पळाला, प्रतिसाद भेटला, सगळा नशिबाचा खेळ राहतो, नशीब पण आमचं लागलं आणि गाडी आमची फायनलला पळेल. ती आमच्या सगळ्यात आवडती आहे. आणि
ग- गाडी कुठं कडाने लागली होती, कुठं लागली होती गाडी?
गाडी गटाला कडानी लागली, गुरु पब्लिकला आला, कडानी गट पास केला. सेमीला दोन नंबरला लागली, पण कडाची एक नंबरची गाडी भरपूर माग लागली, म्हणजे परत गाडी कडालाच लागली, गुरु पब्लिक लागली. आणि फायनलला सातव्या तासावर लागली कडाला गाडी इकडच्या, वासरू तेव्हा पब्लिकला आला.
आणि इकडची नाशिकची तुम्हाला घोडा गाडीतली शर्यत विसरता येणार नाही अशी कोणती?
नाशिकला आता तो तो प्रत्येक शर्यतीत चांगलाच पळतो, सगळे चांगले चांगलेच पाडले त्यांनी प्रत्येक शर्यतीत, सगळ्या चांगल्याच झाल्या आमच्यासाठी.
काय अपेक्षा आहे अजून तुमच्या बैलाकडून?
काही नाही, असंच आमचं नाव करत राहावं त्यांनी, पळत राहावं तो अजून, बाकी काही अपेक्षा नाही त्याच्याकडून आम्हाला जास्त.
आज या तुमच्या गुरुनं तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय.
संपूर्ण महाराष्ट्रात जेव्हापासून बैल कर्जतला पळाला फायनलला तेव्हापासून आम्हाला बैल आणि आम्हाला रोज फोन येत आहे.
म्हणजे फ- चांगल्या चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या तुमच्या.
टॉपच्या गाड्या टोटल बैल होते.
गटाला कोण कोण होतं टॉपचं?
गटाला तिकडचे हेच बैल होते सातारा साईडचे, कारण आपण पहिल्यांदा गेलो होतो त्या मैदानात, त्याच्यामुळे आपल्याला एवढं काय अनुभव नव्हता त्या मैदानात.
सेमीत वगैरे?
सेमीला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर होता.
सिकंदर.
हम्म. आणि अजून बरेच बैल होते सिकंदर आणि आमच्या गाड्यांमध्ये चांगली गाडी झाली होती.
म्हणजे चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या
आमची गाडी झेंड्यात चांगली निघाली आणि फायनल साठी पात्र ठरली.
फायनलसाठी.
आणि फायनलला कोणकोणते होते मग?
फायनलला बकासूर वगैरे सर्वच बैल होते, सुंदर मांगडे दात्यांचा सर्व होते, बलमा वगैरे सगळे. बलमानी फायनल मारली त्या दिवशी तिथं. आमची गाडी काय, आमच्या बैल थोडेसे हालचाल करता करता गाडी सुटली, सगळ्या गाड्यांच्या मागून सुटली.
हा, म्हणजे आपण तिकडे नवीन असल्यामुळे आपल्याला ते समजलं नाही बुवा तिकडे झेंडा.
नवीन थोडस अंधार पण पडलं होतं आणि आम्ही बाजूला राहिलो, ते झेंडावाले तिकडे थोडे साईडला राहिले, थोडं लक्षमध्ये लक्ष याच्यामध्ये थोडस.
हा, आपल्याकडं आपलं नाशिक जिल्ह्यात कसं सावध म्हणलं जातं सोळाच्या वेळेस, आणि तिकडे कसं झेंडा टाकला, हा म्हणजे मग आपल्याला ते पहिल्यांदा पहिली वेळ असल्यामुळे ते जास्त समजलं नाही.
हा, तिथं झेंडा टाकता. हम्म. हा, पहिली वेळ होती आपली आणि होतच चालायचं जातं थोडंफार.
कारण आपल्या शरीर
घेतला तेव्हा एकदम लहान बच्चा होता तो, असं लोटला तर पडला असा त्याचा आकार होता.
मग काय नेमकं कोणकोणते बुक गुण बघून घेतले त्याच्याकडे तुम्ही,
आणला त्या फक्त एक फोटो बघून वासरू घेतला होता.
कुठून घेतलं होतं?
चाळीसगाववरून घेतला होता. आमच्या काकांना त्याचा फोटो आले, ते त्यांचे मित्र आहे तिकडे चाळीसगाव छोटू पैलवान म्हणून, त्यांनी सांगितलं आहे. आम्ही बोललो त्यांना आम्हाला एक बारीक वासरू घ्यायचा आहे. ते म्हणे आहे एक वासरू, मग बघा फोटो. त्यांना फोटो टाकले, ते म्हणे आपल्याला एवढा घ्यायचा आहे. ते बावीस हजाराला वासरू घेतला. वासरू तेव्हा एकदम बच्चा होता, बच्चा म्हणजे बोकडे एवढा म्हटला तरी चालेल, लोटला तर पडला असा होता. जेव्हा घरी आणला तेव्हा आसपासचे लोक आले होते, तेव्हा सगळे नावं ठेवत होते त्याला, काय आणला असं वगैरे तसं. पण आज तोच सगळ्यांचा आवडीचा झाला,
आज करून दाखवलं बा गुरुने सगळ्यांनी.
सगळ्यांना करून दाखवलं, सगळ्यांच्या आवडीचा आज गुरु झाला.
माझं नाव शामराव निवृत्ती पगार, मुक्काम पोस्ट खडकओझर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, तुमच्या काळात जी बैलगाडा शर्यत व्हायची आणि आत्ताची जी तरुण पिढी बैलगाडा शर्यत क्षेत्रात येते, तर तुमच्या काळातली बैलगाडा शर्यत आणि आत्ताच्या तरुण पिढींमधली बैलगाडा शर्यत नेमकं काय बदल जाणवतो याच्यामध्ये?
आम्ही पूर्वीपासून दोन हजार सहा सातपासून जोपर्यंत ब घोडा बैल क्षेत्रात अ, बैलगाडा शर्यत करत होतो.
चौदा
मग नंतर पाच सात वर्ष बंदी आली, त्याच्यानंतर अ, ही बंदी उठली. आता बंदी उठल्याच्या नंतर भरपूर अ, बैलगाडा शर्यत जोरात चालू झाली. त्यामुळे आता सातारा, फलटण, बारामती ह्या पट्ट्यात ते गट्टाचा खेळ चालू झाला. लोक त्या खेळाकडे जास्त आकर्षित होत आहे. आणि घोडाबैल क्षेत्रात पण खूप मोठं ते योगदान आहे लोकांचं. एवढा दिवस खेळ बंद पडूनही पूर्ण प- पूर्ववत खेळ चालू झालेले आहे. त्यामुळे भरपूर जनावरांना ते मिळत आहे. आणि ह्या क्षेत्रातून आता पहिल्यापेक्षा आत्ता जास्त प्राधान्य मिळतंय बुवा या क्षेत्रात, बैलगाडा क्षेत्रात.
म्हणजे कसं नेमकं बा पैशाच्या स्वरूपात का?
पैशाच्या स्वरूपात जे छोटे मोठे खेळ करणारे लोक आहेत त्यांना छोटे छोटे वासरं घेऊन त्यांना ते चा- चालू करून त्याची मेहनत घेऊन त्यांना पैसा उपलब्ध करण्यासाठी भांडवल याच्यासाठी खूप मोठं हे मिळत आहे.
जनावरांना मागणी वाढते.
अं, आता आपण बघतोय की बैल थोडं म्हणजे चांगल्यापैकी बैल पाळायला लागला की त्याची सर्वात मोठ्यात मोठी किंमत लागती. तर गरीब गरीब घरातल्या किंवा असं गरीब घराण्यात एखादा बैल जर तयार झाला, त्यांनी काय विकला पाहिजे की नाही, मग नेमकं असं काय वाटतं तुम्हाला?
हो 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 हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्याला चार रुपये ज्या क्षेत्रातून भेटतील ते उत्पन्न वाढवलंच पाहिजे. त्यांनी ते बनवलंच पाहिजे आणि त्यांनी त्याचं हे केलंच पाहिजे, संगोपन करून ते विकलंच पाहिजे. कारण की एकच बैल ठेवून नंतर तो ज्यावेळेस त्याचं हे संपतं त्यावेळेस त्याच्यातून काही प्रॉफिट मिळत नाही. त्यांनी ते घेतलं पाहिजे, विकलं पाहिजे. म्हणजे आपल्या साधारणतः उत्पन्नाला, खर्चाला, सगळ्या याला ते अनुकूल असतं.
काय सांगशाल, बैलाला कितीपर्यंतची मागणी लागली आता?
आता आमच्या गुरुला सतरा लाखापर्यंत मागणी आली होती. अजून अपेक्षा आमच्या थोड्या आहे, बघू वर्ष दोन वर्ष अजून त्याची पळण्याची कॅपॅसिटी पण आहे. त्याचं वय काही एवढं नाही अजून, बैल दहा बारा वर्षाचा होईपर्यंत पळतो. त्यामुळे अजून त्याला कालावधी भरपूर आहे पुढं पळण्यासाठी. त्याच्यामुळे ते पुढचं बघता येईल नंतर काय.
काय मग आपल्या नाशिकमधून मागणी आली सतरा लाखाची का बाहेरून आली?
नाही, बाहेरचे नाशिकमधले घोडाबैल क्षेत्रात जास्तीत जास्त पाच सात लाखापर्यंत मागतात.
हां,
पण हे जे मोठे खेळ असतात ना, तिकडं बक्षीस पण मोठे मोठे असतात, त्यामुळे त्या क्षेत्रामध्ये जास्त मागणी वाढते. समजा बिनजोडला असते मुंबईला, कल्याणला किंवा सातारा क्षेत्रात असते, त्यामध्ये ब- बक्षीस वाढ असतं, त्यामुळे ते लोक पै- किंमत वाढवा लावतात. आपल्या ह्याच्यात बक्षीस कमी असतं, त्यामुळे आपल्या लोकांना एवढ्या किमतीचे जनावर घेऊन सांभाळणं प- परवडत नाही. त्यामुळे एवढी क्षेत्र आपल्या बैलगाडा क्षेत्रात घोडाबैलामध्ये एवढी मागणी नाही.
तुम्हाला मग याच्यात कोणता खेळ भारी वाटतो? सातारा छकडी, बिनजोड, मुंबई बिनजोड का घोडागाडी?
नाही, तसं नियोजनाच्या हिशोबाने जर म्हटलं तर सातारा छकडी तिकडं सगळं डिवायडर लावून सगळं व्यवस्थित केलेलं असते, पाटी बिटी सगळं नियोजन व्यवस्थित असतं, लाईव्ह असतं.
सर्व नियोजनबद्ध काय मग
शिवाय त्यामध्ये घोडाबैल क्षेत्रात कसं असतं, दोन पाटी असते, त्यांना येण्या जाण्याकरता फक्त एक बाजूने जागा असते. तिथं लोक आपले ऐकत नाही, कुणी कोणी कुणीकडून पण गाड्यामध्ये घालतं, काय ओढतं, काय गर्दी जास्त होतं आणि टाईम थोडा असतो. हा दिवसभर खेळ चालतो, तो खेळ हा तीन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत संपवायचा असतो, त्यामुळे गर्दी जादा होऊन जाते. त्या क्षेत्राला नियोजन लागत नाही, किती ठरवलं तरी नियोजन लागत नाही. आणि यांचं ठरून असतं सगळं, गट गाडी दिली तिथंच पळवावं लागते, त्यामुळं ते नियोजन भारी असतं.
हा, पार्सलिटी कुठलीही चालत नाही, नाही का?
हम्म.
काय सांगशाल, तिकडचं नियोजन आपल्या नाशिक जिल्ह्यात यावं असं वाटतंय का?
हो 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 खूप महत्त्वाचं. तिकडचं नियोजन आपल्या नाशिक जिल्ह्यात जर आलं तर आपल्या खेळाला जास्त प्राधान्य राहील. याचं कारण असं आहे की आपला खेळ हा घोडा बैल मिळून रेस असते आणि ते बैला बैलांची रेस असते. याच्यात घोड्याला पण प्राधान्य भेटेल. घोड्याची किंमत आज बैलाची किंमत घोड्यापेक्षा जास्त झालेली आहे. घोडा जास्तीत जास्त कोण पाच सात लाखापर्यंत घोडा घेतो, किती पळणारा घोडा, फास्ट घोडा असला तरी घोड्याची किंमत फक्त रेस पुरती धरल्या जाते. तर या बैलगाड्या क्षेत्रापर्यंत जर त्याचं नियोजन व्यवस्थित लागलं तर घोड्याला पण प्राधान्य वाढेल बुवा असं.
म्हणजे घोड्याची किंमत फक्त नाशिक जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे, तसं बैलाचं पूर्ण बैल पूर्ण महाराष्ट्रभर आपण कुठे बी पळू शकतो.
नाशिक जिल्ह्यात किंवा नगर जिल्हा. हो, घोडा बैलाचा खेळ पूर्ण महाराष्ट्रात झाला आणि बैला बैलाचा खेळ पूर्ण महाराष्ट्रात झाला आणि घोडा बैल हा नाशिक जास्तीत जास्त नगर अर्धा याच्यावर खेळ नाही घोडा बैलाचा, एक दोन जिल्ह्याचा खेळ.
काय काही प्रयत्न करणार का तिकडचं नियोजन आपल्या नाशिक जिल्ह्यात यावं असं काही प्रयत्न करणार?
बघू, त्याला सर्व क्षेत्राची साथ लागेल. नुसतं आपण एकट्याने बोलून किंवा चार दोन गावांनी करून नाही जमणार. ती प्रत्येकाच्या गावात, बाहेरच्या गावांनी पण त्याला साथ द्यावा लागेल. तो खर्च मोठा आहे.
पण मग एक सु- असं म्हटलं जातं की एक सुरुवात आज स्वतःपासून करावी कुठल्याही चांगल्या कामाची.
हो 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 ते नियोजन आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या गावचे के- केलं पण आहे आम्ही. आम्ही मध्ये बंदच्या काळात तीन वर्ष आम्ही डिपॉझिटचा खेळ भरवला घोड्या बैलाचा. नियोजन एकदम फास्ट असतं, पण ते काय होतं, समोरचा माणूस जर बोलला का मग माणसाला समोर त्यांना राग येतात, त्याच्यामुळं थोडंसं नियोजन करायला अडचण जाते ती.
काय म्हणजे आपल्याकडे टोकन पद्धत आली पाहिजे मग.
हो, टोकन पद्धत आली पाहिजे, नियोजन आलं पाहिजे, नंबरानेच गाडी सुटली पाहिजे.
आणि
गट पद्धतीत कसं असतं, तुमच्या ज्या गटात नाव आलं तुम्हाला त्याच गटात पळावं लागणार. तसं घोडा बैलाला टोकन करून ते त्या नंबरवरच गाडी पळवली पाहिजे असं नियोजन करायला लागेल, त्यावेळेस ते नियोजन बसेल.
मला वाटतं आपल्या निफाड तालुक्यात कुठेतरी टोकन पद्धतीने खेळ झाला हवा.
ते सावळी इथे खेळ झाला होता, पण हा सावळी योगेश बोडकेंनी त्यांनी भरवला होता.
ते कोणी भरवला होता, कोणी काय ते.
पण तरी पाहिजे तेवढं नियोजन टोकन पद्धतीने नाही सक्सेस झालं. त्याला पूर्ण साथच लागेल पूर्ण खेळावाल्यांची, तरच ते सक्सेस होईल.